तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Akot तालुक्यातील सातपुड्याच्या पायथ्याशी वसलेल्या ग्राम शिवपूर येथील जिल्हा परिषद वरिष्ठ प्राथमिक सेमी इंग्रजी शाळेत शाळा प्रवेश महोत्सव 2025-26 मोठ्या उत्साहाने थाटामाटात साजरा करण्यात आला. यावेळी वर्ग पहिलीमध्ये दाखल झालेल्या नवगत विद्यार्थ्यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. या निमित्ताने गावातून प्रवेश दिंडी काढण्यात आली. यावेळी विद्यार्थ्यांच्या पायाचे ठसे घेऊन नाविन्यपूर्ण उपक्रम राबवण्यात आला. यावेळी गावातील प्रथम नागरिक महिला सरपंच सौ मायाताई महल्ले, उपसरपंच हरिदास सुरतने, अध्यक्ष दीपक ताराम, उपाध्यक्ष सौ जयश्रीताई नेवारे, सौ सुरतनेताई, सर्व सदस्य उपस्थित होते. सर्व विद्यार्थ्यांना मोफत पाठ्यपुस्तके, गणवेश, शूज व पायमोजे मान्यवरांच्या हस्ते वाटप करण्यात आले. तसेच पोषण आहारात विद्यार्थ्यांना गोड भातचे वाटप करण्यात आले. शाळा प्रवेशोत्सव 2025-26 हा मोठ्या उत्साहात व थाटामाटात साजरा झाल्याने विद्यार्थ्यांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले होते. MCN news मराठीकरिता देवानंद खिरकर, अकोट ग्रामीण.